नमस्कार मित्रांनो, आशा करतो तुम्ही आनंदित असाल. अ, कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन ज्या योजना असतील महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू. मुलींसाठी राज्य सरकारने, महाराष्ट्र राज्य सरकारने मोफत शिक्षणाची घोषणा केलेली. ज्याही मुली उच्च शिक्षण घेत असतील, जसं की इंजिनिअरिंग झालं, मेडिकल झालं किंवा फार्मसी झालं, ज्या काही उच्च शिक्षित टेक्निकल असेल, नॉन टेक्निकल असेल, अशा मुलींना महाराष्ट्रामध्ये फ्रीमध्ये शिक्षण मिळणार आहे. ज्या मुली E W S, S B C आणि ओबीसी अंतर्गत येतात त्यांना पन्नास टक्के सवलत आधी लागू होती. आता त्याऐवजी शंभर टक्के जी सवलत आहे ते मंजूर करण्यात आलेली आहे. आणि ज्या काही तुमच्या कॅप थ्रू ज्या राऊंड्स होतात, जसं इंजिनिअरिंग झालं, मेडिकल झालं, स- तुमचं फार्मसी झालं, ॲग्रिकल्चर झालं, जे कॅप थ्रूचे तुमचे राऊंड होता, ज्याही कुठल्या संस्था असेल, कॉलेजेस, युनिव्हर्सिटी असतील, तिथे तुम्हाला शंभर टक्के फी जी आहे ती माफ केली जाणार आहे. हे बघा, प्रस्तावना त्यांनी म्हटलेलं आहे, उच्च व तंत्र शिक्षण जे टेक्निकल जो विभाग आहे तो, वैद्यकीय शिक्षण जसं तुमचं मेडिकल आलं, डॉक्टर की, औषधे द्रव्य विभाग म्हणजे तुमचं फार्मसी आलं, आणि कृषी व पशु संवर्धना, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, जे काही टेक्निकल ज्या एज्युकेशन असेल ते संपूर्ण एज्युकेशन जे असेल ते मुलींना फ्रीमध्ये मिळणार आहे. जे कॅप राऊंड होतील त्या कॅप राऊंड थ्रू जे पण तुमची ऍडमिशन होते ते तुम्हाला आता फ्रीमध्ये मिळणार आहे. कुठलाही एक रुपया खर्च करायची गरज नाहीये. फक्त उत्पन्नाची जी अट आहे, मुलींच्या वडिलांचं जे उत्पन्न आहे, जे पालक असतील त्यांचं जे उत्पन्न आहे ते आठ लाख रुपयापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. जे आधी सवलत जी मिळत होती ती पन्नास टक्के लाभ देण्यात येत होता, पण गव्हर्नमेंटने यावरती विचार करून निर्णय घेतलेला आहे. तो आता पूर्ण शंभर टक्के टेक्निकल ज्या व्यवसायाला ऍडमिशन घेत असाल त्यांना फ्रीमध्ये लाभ मिळणार आहे. पूर्ण शिक्षण जे असेल ते फ्रीमध्ये होणार आहे. पुढे व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे जे प्रमाण आहे ते छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे जे प्रमाण आहे वाढवण्याच्या दृष्टिकोनाने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या यासाठी महाराष्ट्र सरकारने खूप मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यांना शंभर टक्के जी फी आहे ते त्यांना लागू केलेली आहे. हा जो जी आर आहे हा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पाच सात दोन हजार चोवीस रोजी हा अप्रूव्ह करण्यात आलेला आहे. शासन निर्णय राज्यातील शासकीय महाविद्यालय जे काही युनिव्हर्सिटीज असतील, कॉलेजेस असतील, अनुदानित, विना अनुदानित, जसं डिप्लोमा कॉलेज झाले, इंजिनिअरिंग कॉलेज झाले, तसंच मेडिकल कॉलेज झाले, जे गव्हर्नमेंट, नॉन गव्हर्नमेंट जे काही असतील त्यांची जी कॅप प्रक्रिया असेल त्या कॅप प्रक्रिये थ्रू थ्रू जर तुमचा नंबर लागला तर तुम्हाला शंभर टक्के जे आहे ते अनुदान मिळणार आहे, म्हणजे शंभर टक्के फी मध्ये सवलत मिळणार आहे. फक्त तुमच्या वडिलांचं जे काही उत्पन्न असेल ते आठ लाख रुपयापेक्षा कमी पाहिजे. वरील शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्कामध्ये शंभर टक्के सवलत देण्याच्या योजनेचा लाभ ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख पेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी नवीन प्रवेशित, ज्यांनी नवीन ऍडमिशन घेणे घेणार आहे, जे अनाथ मुलं किंवा मुली असतील आणि त्यांच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तेही मुलं मुली यासाठी पात्र असतील. ज्यांना आई वडील नाही आहेत अशा विद्यार्थ्यांना पण इथे शंभर टक्के जे शिक्षण सवलत आहे ते मिळणार आहे. जर तुम्ही कॉलेजला एक वर्षाचा जर उत्पन्नाचा दाखला इथे सबमिट केला तर तुम्हाला तीन वर्षासाठी उत्पन्नाचा दाखला सबमिट करण्याची गरज नाहीये. हे त्यांनी म्हटलेले ई डब्ल्यू एस आरक्षणातून प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत लाभ आणि ई डब्ल्यू एस प्रमाणपत्राऐवजी आई व वडील दोघांचे जे एकत्रित उत्पन्न असेल ते आठ लाख रुपयापेक्षा कमी पाहिजे आणि त्यांचा उत्पन्नाचा दाखला तुम्हाला इथे सबमिट करणार करावा लागणार आहे. एक वेळेस तुम्ही उत्पन्नाचा दाखला सबमिट केला तर तुम्हाला दुसऱ्या वर्षी आणि तिसऱ्या वर्षी जे काही तुमचा अभ्यासक्रम असेल, दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, तर तुम्हाला इथे प्रत्येक वर्षी उत्पन्नाचा दाखला सबमिट करण्याची गरज नाहीये. हे सर्व जे इन्फॉर्मेशन आहे हे त्यांनी दिलेली आहे. या कॅप राऊंड थ्रू तुमचे जे ऍडमिशन आता स्टार्ट झालेले आहेत, काहींचे काहींचे बाकी आहेत, जसे की इंजिनिअरिंगचे ऑलरेडी स्टार्ट झालेले आहे, मेडिकलचे जे आहेत ते फॉर्म भरणे झालेले चालू आहेत, परत डिप्लोमाचे जे आहेत ते सुद्धा फॉर्म भरणे चालू आहेत. आता हळूहळू ते प्रवेश प्रक्रिया चालू होईल. मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती मिळाली असेल. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.